नमस्कार मित्रांनो, onlymarathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, डोकेदुखी हा एक असा आजार आहे की ज्यामुळे माणूस अगदी हैराण होऊन जातो, खूप परेशान होतो, काय करावं आणि काय नाही असं त्याला होतं. आणि मग अनेक जण रसायनयुक्त गोळ्या खातात, टॅबलेट्स खातात की ज्याचे अनेक दुष्परिणाम आपल्या शरीरावरती होत असतात. तर मित्रांनो, अशा ह्या गोळ्या खाण्यापूर्वी हा जो एक अतिशय साधा सोपा घरगुती उपाय आहे तो तुम्ही नक्की करून पहा, तुमची डोकेदुखी थांबेल. हा, जर नाहीच फरक पडला तर तुम्ही ह्या टॅबलेट्स घेऊ शकता, मात्र त्यापूर्वी हा एक उपाय नक्की करून पहा. तर मित्रांनो, हा उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे. आपल्याला यासाठी लागणार आहे फक्त 1 कप दूध. आपण 1 कप दूध घ्यायचं आहे. देशी गाईचं जर मिळालं तर खूप चांगलं होईल, जर ते नसेल तर साध्या कोणत्याही गाईचं वापरा. ते जर नसेल तर तुम्ही म्हशीचं दूध सुद्धा वापरू शकता, अगदी शेळीचं दूध सुद्धा चालेल. तर मित्रांनो, असं हे 1 कप दूध घ्या, त्याला आपल्या फ्रीजमध्ये फ्रीजर सेक्शन की ज्या ठिकाणी पदार्थ अतिशय थंड होतात, पाण्याचा ज्या ठिकाणी बर्फ होतो, अशा ठिकाणी त्या फ्रीजर सेक्शनमध्ये आपल्याला हे दूध ठेवायचं आहे. आणि हे दूध ठेवल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटांनंतर याचं टेम्परेचर अतिशय कमी होईल, हे दूध अतिशय थंड होईल, त्यावेळी हे दूध काढून घ्या. एक लक्षात ठेवा, दूध अतिशय थंड व्हायला हवंय, मात्र इतकंही थंड नको की त्याचा बर्फ होऊन जाईल. तर अशी काळजी आपण घ्यायची आहे. आणि असं हे थंड झालेलं दूध घोटघोट करून पिऊन टाका. तुम्हाला 10 ते 15 मिनिटांमध्ये याचे रिझल्ट्स, याचे परिणाम दिसायला लागतील आणि तुमची डोकेदुखी थांबेल. तर मित्रांनो, अतिशय साधा सोपा अशा प्रकारचा उपाय आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे की जो मी या ठिकाणी तुमच्या बरोबर शेअर केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या onlymarathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारचं घंटीचं बटन सुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी सातत्याने घेऊन येत राहू. याबरोबरच धन्यवाद.